श्रीकृष्ण जन्माचा पाळणा कविवर्य दामोदर अण्णा शेवलीकर, चांदोरी. पहिल्या दिवशी कृष्ण जन्मला, बंदीखान्यामध्ये प्रकाश झाला. माय पित्याला सुख देण्याला, बंधमुक्त देव गोकुळी आला. जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी करुणी दंग, माय पित्याचे फेडिले पांग. माया गर्जुनी कंसाला सांग, वैरी नांदतो देव अभंग. जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी यशोदानंद, गर्ग भविष्य ऐकुनी दंग. माबळ भटाचे दुखविले अंग, पूतना मावशी केली दुभंग. जो बाळा जो रे जो. चौथ्या दिवशी आनंद भारी, एकमेकींना सांगती नारी. वाने घेऊन आल्या यशोदा घरी, सुंटवडा वाटती आनंद भरी. जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी वेडीला वाडा, आल्या गोपिका रांगोळी काढा. निंब नारळ वाहती विडा, तान्या बाळाची दृष्ट ही काढा. जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी वर्णिती थोरी, वेद ब्राह्मण पडतात घरी. ऋषी पुराण गरजती भेरी, सावळे रूप वेडीला हरी. जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी रत्न अमोल, मंडप घातला करवे नामोल. कृष्ण बाळाला शोभती बाल, यशोदा मांडीवर घेऊन डोल. जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी करीतो लीला, गोप गोपिका आनंद झाला. जागृती सुषुप्ती आठवी देवाला, धन्य जन्म त्याचा सफल झाला. जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी घेतला छंद, फुंद फुंदोनी रडे मुकुंद. राजमंदिरी होतो आनंद, अनंत रूप दावे गोविंद. जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी दाही दिशाला, मात कळली सर्व जगाला. धाक पडला कंस राजाला, आनंद झाला भक्त जनाला. जो बाळा जो जो रे जो.
अकराव्या दिवशी नारद आला, म्हणे पृथ्वीवर बहुभार झाला. दैत्य मर्दाया ईश्वर आला, गुढ्या तोरणे उभारू चला. जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी मोठा सोहळा, बारा सोळा नारी होऊनी गोळा. चौदा चौसष्ट केला गलबला, रेशमाची दोरी हलवा कानाला. जो बाळा जो जो रे जो. तेराव्या दिवशी गाता ती नारी, कृष्ण दामोदर श्याम मुरारी. दोन तीन चार वर्णी ती थोरी, हलवा सयानो नंदाचा हरी. जो बाळा जो जो रे जो. चौदाव्या दिवशी मोठी गर्जना, कंस कुळाचा करील गाना. साधू संतांच्या आला रक्षणा, हलवा सयानो कैवल्य राणा. जो बाळा जो जो रे जो. पंधराव्या दिवशी नौबत वाजे, कृष्ण वासुदेव नाम हे साजे. देव अवतरले भक्तांचे काजे, घ्या ग बायांनो बाळ हे माझे. जो बाळा जो जो रे जो. सोळावे दिवशी सोहळा केला, गर्ग भविष्य अनुभवाला. चकोरदासाने पाळणा गाईला, वाकपुष्प हे अर्पू देवाला. जो बाळा जो जो रे जो. पहिल्या दिवशी कृष्ण जन्मला, बंदी खाण्यामध्ये प्रकाश झाला. माय पित्याला सुख देण्याला, बंद मुक्त देव गोकुळी आला. जो बाळा जो जो रे जो.